नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली आठ हजार सातशे छत्तीस क्विंटलची, किमान दर आहे बारा बाराशे रुपये, कमाल दर आहे एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार सातशे चौतीस क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. बाजार समिती पुणे मोशी जात आहे लोकल, आवक आलेली आहे चारशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर आहे चारशे रुपये, कमाल दर आहे अठराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. बाजार समिती इस्लामपूर जात आहे लो लोकल, आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची, किमान दर आहे आठशे रुपये, कमाल दर आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे चौदाशे पन्नास रुपये. बाजार समिती कामठी जात आहे लोकल, आवक आलेली आहे सहा क्विंटलची, किमान दर आहे एक हजार रुपये, कमाल दर आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे पंधराशे रुपये. बाजार समिती येवला जात आहे उन्हाळी, आवक आलेली पाच हजार सातशे त्र्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार आठशे तीनशे ऐंशी रुपये, कमाल दर आहे एक हजार पाचशे चोपन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार एकशे एक्कावन्न रुपये. बाजार समिती भुसावळ जात आहे उन्हाळी, आवक आलेली वीस क्विंटलची, किमान दर आहे सातशे रुपये, कमाल दर आहे बाराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.